माता की जय! भारत माता की जय! भारत माता की जय!
नाशिक जिल्ह्यातील इंदिरानगर नागरेमळा येथील भूमिपुत्र शहीद वीर जवान हेमंत यशवंत देवरे यांच्या पार्थिवावर दिनांक 7 फेब्रुवारी 2024 वार बुधवार या दिवशी शासकीय इतमामात व शोकाकुल वातावरणात अंत्यसंस्कार करण्यात आले. शहीद जवान हेमंत देवरे यांना भारत चीन सीमेवर कर्तव्य बजावत असतानाच 4 फेब्रुवारी 2024 रोजी वीरमरण आले. त्यांच्या पश्चात पत्नी, लहान मुलगा, मुलगी, आई, वडील असा छोटासा परिवार आहे. त्यांचे वडील हे आर्मीमधून सेवानिवृत्त झालेले आहे. त्यांच्या पत्नी या देखील महाराष्ट्र राज्य पोलीस दलात नाशिक इंदिरानगर येथे सध्या कार्यरत आहेत. त्यांच्या जाण्याने संपूर्ण परिसरावर शोककळा पसरली आहे. बुधवारी सकाळी त्यांच्या राहत्या घरापासून ते अमरधाम पंचवटीपर्यंत देवळाली येथील सेनेच्या वाहनातून त्यांची अंत्ययात्रा काढण्यात आली होती. शहीद जवान अमर रहे, भारत माता की जयच्या गजराने पूर्ण परिसर निनादून निघाला होता. वीर जवानास सीमाताई हिरे, इंदिरानगर नगरसेविका आव्हाडताई, इंदिरानगर पोलीस निरीक्षक अशोक शर्माळे, नाशिक तहसीलदार स्वामी श्रीकंठानंद, देवळाली स्टेशन हेडक्वार्टरचे सेना अधिकारी, त्यांच्या युनिटचे सुभेदार साहेब, भारतीय जवान किसान पार्टी जिल्हाध्यक्ष तथा सैनिक कल्याण सेवाभावी संस्था नाशिक महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष नवनाथ पगार, जिल्हा सैनिक कल्याण कार्यालय नाशिकचे अधिकारी ओमकार कापले, भारतीय माजी सैनिक संघटना जिल्हाध्यक्ष विजय पवार, प्रहार सैनिक संघाचे जिल्हाध्यक्ष विजय कातोरे, भाजपा माजी सैनिक आघाडीचे अध्यक्ष लक्ष्मीकांत पारनेरकर, सैनिक फेडरेशनचे जिल्हाध्यक्ष दिनकर पवार तसेच जिल्ह्यातील समस्त सैनिक पदाधिकारी, राजकीय, शासकीय, प्रशासकीय, आजी माजी सैनिक व इतर सर्व मान्यवर यांनी पुष्पचक्र वाहून श्रद्धांजली अर्पण केली. तसेच सैन्य दलातील आर्टलरी सेंटरची गार्डने सलामी दिली व महाराष्ट्र राज्य पोलीस दलातील गार्ड यांनी पोलीस निरीक्षक अशोक शर्माळे यांच्या उपस्थितीत हवेत राऊंड फायर करून शहीद जवानास मानवंदना दिली. जिल्ह्यातील समस्त मान्यवरांच्या व प्रशासकीय अधिकारी यांच्या उपस्थितीत सर्वांनी राष्ट्रगीत गाऊन शहीद जवानास आदरांजली देण्यात आली. अग्निदाह संस्कार पार पडल्यानंतर सर्वांनी शहीद जवान हेमंत देवरे यांना शेवटचा निरोप दिला. 24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी प्रवीण पवार, सिन्नर.